शेतकरी मित्रांनो नमस्कार. कृषी उत्पन्न बाजार समिती मंचर, मंचर मार्केट भाजीपाला बाजारभाव सहा जून दोन हजार पंचवीस. बाजारभाव आणि आवक आढावा. आवक आढावा पुढील प्रमाणे. आज मार्केटमध्ये बीटच्या आवकेचा आढावा घेतला तर बीटची आवक मार्केटमध्ये घटल्याचे पाहायला मिळाले. आवक घटून बाजारभाव स्थिरच पाहायला मिळतात. फ्लावरच्या आवकेचा जर आढावा घेतला तर फ्लावरची आवक विक्रमी आवक आज मार्केटमध्ये पाहायला मिळत आहे. चालू सीझनची विक्रमी आवक मार्केटमध्ये झाल्याचे पाहायला मिळते. आवक वाढून बाजारभावात आज मोठ्या प्रमाणात घसरण झाल्याचे पाहायला मिळत आहे. व्हिडिओमध्ये तुमच्या लक्षात येईलच. व्हिडिओ पाहिल्यावरती आवक तुमच्या लक्षात येईलच. मार्केट पूर्णपणे भरल्याचे पाहायला मिळते. कोबीची आवक मार्केटमध्ये घटल्याचे पाहायला मिळत आहे. कोबी बाजारभाव समाधानकारक निघाल्याचे पाहायला मिळते. मकीची आवक मार्केटमध्ये पूर्णपणे कमीच पाहायला मिळत आहे. सफेद काकडी, हिरवी काकडी यांच्या बाजारभावामध्ये मोठी तेजी पाहायला मिळते. आवक घटल्याचे देखील पाहायला मिळत आहे. भुईमुग शेंगांची आवक मार्केटमध्ये जेमतेम चालू झाले चालू झाल्याचे पाहायला मिळत आहे. इतर जवळजवळ इतर सर्व प्रकारच्या भाज्यांच्या बाजारभावामध्ये मोठी तेजी पाहायला मिळते. चला तर लाईव्ह बाजारभाव पाहूया. त्याआधी शेतकरी मित्रांनो, आपल्या शेती उद्योग या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओला लाईक आणि शेअर करा, जेणेकरून आपले बाजारभावाचे व्हिडिओ इतर सर्व शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचण्यास मदत होईल व त्यांनाही घरबसल्या बाजारभावाचे अपडेट समजेल. बाजारभाव प्रति दहा किलो याप्रमाणे आहेत, याची सर्व शेतकरी बांधवांनी नोंद घ्यावी. सफेद काकडी दोनशे ते दोनशे साठ रुपये दहा किलो. सफेद काकडी दोनशे ते दोनशे साठ रुपये दहा किलो.
गावठी गवा.
गावठी गवार आठशे ते नऊशे रुपये दहा किलो. गावठी गवार आहे आठशे ते नऊशे रुपये झाले दहा किलो.
ती गावठी काय दिली प्रवीण? गावार.
कारले चारशे ते चारशे पन्नास रुपये दहा किलो. चारशे ते चारशे पन्नास दहा किलो कारले. शिमला मिरची पॅलेडियन व्हरायटी पाचशे ते पाचशे पन्नास रुपये दहा किलो पॅलेडियन व्हरायटी. भेंडी चारशे ते पाचशे रुपये दहा किलो. भेंडी फोर हंड्रेड ते five hundred rupees per ten K G. हिरवी काकडी दोनशे पन्नास रुपये झाले हे वक्कल दोनशे पन्नास रुपये दहा किलो. सॉरी, सफेद काकडी दोनशे पन्नास. पोपटी मिरची चारशे ते पाचशे रुपये दहा किलो. पोपटी मिरची चारशे ते पाचशे रुपये. केतकी चवळी तीनशे ते चारशे रुपये दहा किलो. केतकी चवळी तीनशे ते चारशे. हिरवी काकडी दोनशे रुपये ते दोनशे ऐंशी रुपये दहा किलो हिरवी काकडी.
फ्लावर सातशे एक्कावन्न रुपये दहा किलो. फ्लावर सातशे एक्कावन्न रुपये झाले दहा किलो. भुईमुग शेंगा तीनशे पन्नास ते चारशे पन्नास रुपये दहा किलो भुईमुग शेंगा. ढोबळी मिरची लहान साईज आहे, सहाशे ते सातशे रुपये झाले वक्कल, सहाशे ते सातशे. घेवडा नऊशे वीस रुपये दहा किलो. घेवडा नऊशे वीस रुपये दहा किलो झाले वक्कल. बबली चवळी चारशे पन्नास रुपये दहा किलो. बबली चवळी चारशे पन्नास रुपये. वांगी तीनशे पन्नास ते चारशे पन्नास रुपये दहा किलो. बाजारभावात सुधारणा झाल्याचे पाहायला मिळते. तिखट काळी मिरची तीनशे ते चारशे रुपये दहा किलो. तीनशे ते चारशे तिखट काळी मिरची. कोबी ऐंशी रुपये दहा किलो. ऐंशी रुपये दहा किलो कोबी नारळगड्डा आहे, आठ रुपये किलो. कोबी एकशे वीस रुपये दहा किलो. एकशे वीस रुपये दहा किलो कोबी. लहान साईज आहे, मिडियम साईज आहे, एकशे वीस रुपये झाले वक्कल. कोबी साठ रुपये दहा किलो. साठ रुपये दहा किलो ओव्हर साईज आहे, मोठे साईज. कोबी एकशे दहा रुपये दहा किलो. कोबी एकशे दहा रुपये दहा किलो झाले वक्कल. शेतकरी मित्रांनो नमस्कार. मंचर मार्केट कृषी उत्पन्न बाजार समिती मंचर, सहा जून दोन हजार पंचवीस. फ्लावर बाजारभाव बाजारभाव आणि आवक आढावा. आज फ्लावरच्या आवकेचा आढावा घेतला तर फ्लावरची आवक आज विक्रमी आवक मार्केटमध्ये पाहायला मिळते. पूर्णपणे मार्केट फ्लावरने भरलेले आहे. आवक वाढून बाजारभाव आता जवळजवळ सत्तर ऐंशी नव्वद शंभर रुपयाने घसरण देखील झाल्याचे पाहायला मिळते. बाजारभावात मोठ्या प्रमाणात घट झाल्याचे पाहायला मिळते. आज super V I P flower असेल तर एकशे वीस एकशे तीस या दरम्यान सुपर व्ही I P फ्लावरचे बाजारभाव निघाल्याचे पाहायला मिळाले. मिडियम क्वालिटी फ्लावर असेल तर ऐंशी नव्वद शंभर एकशे दहा या दरम्यान मिडियम क्वालिटीच्या बाजारभाव निघाल्या. हलक्या फ्लावर असतील तर पन्नास साठ सत्तर रुपये. बदला फ्लावर असेल तर वीस ते तीस रुपये बदला फ्लावरचे बाजारभाव निघाल्याचे पाहायला मिळते. आवक मोठ्या पटीत झाल्याचे पाहायला मिळते. जवळजवळ या सीझनची विक्रमी आवक पाहायला मिळत आहे. धन्यवाद. एकशे वीस रुपये दहा किलो फ्लावर. एकशे वीस रुपये दहा किलो फ्लावर. फ्लावर एकशे दहा रुपये दहा किलो. एकशे दहा रुपये दहा किलो फ्लावर. फ्लावर पन्नास रुपये दहा किलो. पन्नास रुपये दहा किलो फ्लावर. ऐंशी रुपये दहा किलो फ्लावर. ऐंशी रुपये दहा किलो, आठ रुपये किलो. फ्लावर ऐंशी रुपये दहा किलो. ऐंशी रुपये दहा किलो, आठ रुपये किलो.
ऐंशी रुपये दहा किलो फ्लावर, आठ रुपये किलो. ऐंशी रुपये दहा किलो, आठ रुपये किलो. फ्लावर एकशे पंचवीस रुपये दहा किलो, एकशे पंचवीस रुपये दहा किलो फ्लावर. एकशे एकवीस रुपये दहा किलो फ्लावर, एकशे एकवीस रुपये दहा किलो. सत्तर रुपये दहा किलो फ्लावर, सत्तर रुपये दहा किलो, सात रुपये किलो. एकशे दहा रुपये दहा किलो फ्लावर, एकशे दहा रुपये दहा किलो. शंभर रुपये दहा किलो फ्लावर, शंभर रुपये दहा किलो. बरोबर. एकशे वीस रुपये दहा किलो फ्लावर, एकशे वीस रुपये दहा किलो फ्लावर.
मंचर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये.
बारक्या काय भाव झाली बीट?
एकशे चाळीस रुपये.
एकशे चाळीस रुपये दहा किलो.
हो.
मीडियम किती आहेत गोणी मीडियमच्या?
हो. अं, सव्वीस आहेत ना, सव्वीस.
सव्वीस. गोळा होता का मोठा?
होता ना.
तो काय भाव झाला?
पंच्याहत्तर रुपये.
पंच्याहत्तर रुपये झाला. बदला?
हम्म, बदला गेला. अं, ते बदला किती गेला? तीस रुपयाने गेला.
तीस रुपये गेला बदला.
हा.
बुगी होती का?
बोगी नव्हती.
बुगी नव्हती. सगळ्या किती किती गोणी आहेत सगळ्या?
एकोणचाळीस.
एकोणचाळीस. गाव कोणतं?
ती एकोणचाळीस नाही, सॉरी, एकोणपन्नास.
एकोणपन्नास गुणी आहेत सगळ्या. कोणतं गाव तुमचं?
राव पिंपळगाव, दौंड तालुका.
राहू पिंपळगाव, दौंड तालुका. बियाची तुम्हाला व्हरायटी सांगता येईल का?
नाही सांगता यायचं.
नाही सांगता यायची. शाळेत कितीला आहे?
नववीला.
आता सुट्ट्या आहेत का?
हा, आता होईन चालू सोळा तारखेपासून.
सोळा तारखेपासून चालू होईल आता. एकशे चाळीस रुपये गेली बीट आज. काय नाव तुझं?
उत्कर्ष गणेश जगताप. उत्कर्ष गणेश जगताप.
जगताप. ओके, धन्यवाद. अध्यक्ष नमस्कार.
नमस्कार.
किती बीट आणल्या होत्या आज?
आजला आहे वीस डाग आहेत.
वीस आहेत.
हा.
मीडियम
नाही, अं, बुगी आणि मीडियम.
बुगी आणि मीडियम. आता एंड असेल मला वाटतंय.
आजला लास्ट आठ दिवस झाले तो चालू आहे राणा.
आज तर लास्ट आहे. आठ दिवस झाले राडा चालू आहे. काय भाव गेले आज?
आजला झाले एकशे सत्तर.
एकशे सत्तर झाले. बाकीचे बाजार काय निघालेत बरं आज?
ते दोनशे पर्यंतच आहे, पण अं, बुगीला म्हणावं अशी बाजार नाही, कारण का बुगी आजला जर एक पिशवी धुवायची म्हटलं तर तिला पन्नास रुपये, पिशवी दहा रुपयाची आहे.
दोनशे खर्च आहे. हा हा
परत काढायला पन्नास ते साठ रुपये घेतात. आणि बुगी जरी वीस रुपयाने गेली ती पन्नास किलोची पिशवी म्हणजे दहा रुपये शेतकऱ्यांनी टाकून द्यायचे का? मग इथं काय गाड्यावाला आला, यांच्या ओळखीचा असला, याच्या ओळखीचा असला का त्याला द्यायची शंभर रुपयानी पिशवी अशी चालते.
बुग्या काय भाव जातात?
वीस रुपये.
वीस रुपये. आणि मीडियम काय गेलंय तुमचं?
हा, एकशे सत्तर रुपये.
एकशे सत्तर रुपये. आवक कशी काय बरं?
आवक अं, तशी ना कालच्या पेक्षा जास्त आहे आणि कोलेस्टरचा माल थोडाफार येतोय.
जास्त आहे. आहे येतोय.
हा, आता ही दौंडवरून बीट आणलेली आहे.
हा हा
या शेतकऱ्याचा जर बारीक अभ्यास केला, त्यांनी दुवाईला पिंपळगावला आणली, कारण त्यांच्या संग चर्चा झाली.
बरोबर.
दुवाईला पा इथं त्यांनी पन्नास रुपयांनी पिशवीला पैसे दिले. एवढ्या लांबून आणून एकशे एक्केचाळीस रुपयांनी बीट जायचं, दोन माणसं आणायची, एवढ्या लांबून भाडं परवडत नाही ना, आणि गळीत नाही तसं म्हणावं असं.
गळीत नाही, गळत नाही.
बा बाकीच्या बिटा काय झालं बरं ॲव्हरेज?
आपण जे उन्हाळ्या ॲव्हरेज आला दोनशे सरासरी दोनशे नाही नाही दोनशेच्या वर कोणतीच भेट नाही.
सरासरी दोनशेच्या वर नाही ना? ओके, बाकी मग दीडशे पासून पुढे असतील, दीडशे ते दोनशे.
हा दीडशे एकशे तीसच्या पुढं एकशे तीसच्या पुढं आहे.
ओके, धन्यवाद दादा. नमस्कार.
नमस्कार.
कोणतं गाव तुमचं?
राव पिंपळगाव.
राव पिंपळगाव. किती बिटा आणल्यात आज?
आता साठ गोण्या.
साठ गोणी आहेत. अ, कोणती गाडी आहे आपली?
Bolero pickup pickup.
Bolero pickup आहे आपली. अ, आप- तुमच्या तुमच्या आजूबाजूच्या बिटा आपल्याकडे असतात सगळ्याकडे असतात?
हो, आपल्याच गाडीत असतं सगळ्या.
तुमच्याच गाडीत असतात.
हो,
बाकीच्या शेतकऱ्यांना क- माहिती आहे का बुवा तुमच्या इकडे बिटा इकडे बिटा येतात म्हणून?
ज्यांना माहिती आहे ते आपल्या गाडीत देतात पाठवून.
आणि ज्यांना माहित नाही ते?
ते आता काय मी नाही का, आता वैयक्तिक गाडी करतात, नाही तर मग माग गाडी होती त्यांना भेटते.
हा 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 हा. तुमचं नाव काय?
ऋतुराज नातू. ऋतुराज नातू.
मोबाईल नंबर सांगा बरं तुमचा.
सत्तर अठ्ठावीस एकोणसाठ चाळीस दहा.
परत.
सत्तर अठ्ठावीस एकोणसाठ चाळीस दहा.
हा नंबर शेतकरी मित्रांनी घ्यायचा आहे. दौंड तालुक्यातील ज्या कुणाच्या बिटा मंचर मार्केटला विक्रीसाठी आणायचे असतील या दादांना कॉन्टॅक्ट करा. मोबाईल नंबर त्यांचा दिलेला आहे व्हिडिओमध्ये. धन्यवाद. आयुष्य नमस्कार.
नमस्कार.
काय परिस्थिती आहे आज बीड बाजार भावाची?
बिटाचा रिवर्स रिवर्स आहे वीस तीस टक्के.
रिवर्स आहे का थोडं? काय निघाल्या बिटा सुपर?
सुपर एखादा अर्धा वकल दोनशेच्या वर गेला असं, नाही तर मग दोनशेच्या आतच बीट.
दोनशे आता आपल्या गाडीतलं काय झाल्यात?
आपल्या गाडीतली काही चांगली वकलं दोनशे रुपयापर्यंत गेली आणि काही जुनी माल आहे मग ती शंभर सव्वाशे दीडशे अशी.
हा हा. गोळे बुगी बदले?
गोळे पन्नास साठ रुपये.
गोळे डाऊन आहेत का?
गोळे डाऊन आहे,
गोळ्यांना मागणी कमी आहे.
मागणी कमी गोळ्यांना. आणि बुग्या तीस चाळीस रुपये.
बुग्या तीस चाळीस रुपये. आवक
लईच बारीक लईच बारीक बुगी असली वीस रुपये पण घ्या.
आवक मला वाटतं कमी वाटते कालपेक्षा.
कालपेक्षा आवक थोडी कमी, पण थंडचे वातावरण.
थंडच आहे ना? पाऊस झाला का तुम तुमच्याकडे?
पाऊस काल झालाय.
फ्लावरची काय परिस्थिती? आवक, बाजारभाव?
फुलावरची जबरदस्त आवक आहे फुलावरची. बाजार लई डाऊन आहे आज.
बाजार डाऊन निघाल्यात का? आवक लय आवक आहे का आज?
आवक लई.
बाजार काय निघाल्यात?
बाजार एखादा अर्ध वकल शंभरच्या वर गेलाय, बाकीचे वकल शंभरच्या आत.
हां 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 एकशे वीस एकशे तीस रुपये जास्त आहेत का कमी आहेत?
जे कमी वकलं, चांगली वकलं असेल तरच जाते, बाकी शंभरच्या आतच.
हां हां बाकी शंभरच्या आतच आहेत. आवक व्हायचं काय कारण मला सांगता येईल का तुम्हाला काही?
आता फुलावर लोकांच्या काढायला आले आणि त्यातल्या त्यात नुक नुकसानी झाल्यामुळे मग डॅ डॅमेज माल जास्त आहे मार्केट.
अं, उद्या बकरी ईद आहे. हा, तुमचा मोठा उत्सव आहे उद्या.
हा,
बाजारभाव काय परिणाम होतो का?
त्याच्यामुळेच थोडाफार परिणाम त्याच्यामुळे पण झाला असेल.
झालाय ना? ओके, धन्यवाद.